कोल्हापुरात पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे सर्वच तलाव हे 100% भरत आलेले आहेत. कोल्हापुरातील ऐतिहासिक कळंबा तलाव देखील आता भरून ओसंडून वाहू लागलाय. कोल्हापुरात मंगळवारी संध्याकाळी जवळपास 25 फूट या कळंबा तलावाची पाणी पातळी होती आणि जोरदार पाऊस जो कोल्हापूर शहरात होता त्यामुळे सध्या कळंबा तलावाची ही सगळी दृश्य आपण बघू शकतोय. जे काही कळंबा तलावाचा सांडवा आहे त्याच्यावरून पाणी ओसंडून वाहू लागले. हे फेसाळणारे पाणी पाहण्यासाठी आणि हा सगळा नजारा अनुभवण्यासाठी पर्यटकांची गर्दी या ठिकाणी सुरू झालेली आहे. खरं तर दरवर्षी हा कळंबा तलाव ऑगस्ट महिन्यामध्ये भरत असतो 100% आणि त्यानंतर हे पाणी सांडव्यावरून वाहू लागतं. मात्र यंदा जो कळंबा तलाव स्थापनेपासून पहिल्यांदाच जून महिन्याच्या अखेरीस हा कळंबा तलाव ओसंडून वाहू लागलाय आणि त्यामुळे सध्या नागरिकांमध्ये देखील आनंदाचं वातावरण बघायला मिळतंय. खरं तर हे दृश्य बघण्यासाठी लांब लांबहून पर्यटक देखील या ठिकाणी येत असतात आणि त्यामुळे सध्या वर्षा पर्यटनासाठी बाहेर जाणाऱ्या जे नागरिक आहेत, तरुण आहेत, यांच्यामध्ये देखील आनंदाचं वातावरण बघायला मिळतंय. आपण बघू शकतो ही सगळी दृश्य, फेसाळणारं पाणी हे सध्या कळंबा तलावाचं या ठिकाणी सांडव्यावरून वाहत आहे. खरं तर हा तलाव जो आहे जो पिण्याच्या पाण्याच्या पुरवठ्यासाठी महत्वाचा मानला जातो. कोल्हापूर शहराच्या अर्ध्या भागासाठी जवळपास या कळंबा तलावातील पाणी पिण्यासाठी वापरलं जातं आणि जून महिन्याच्या अखेरीसच खरं तर हा पूर्ण तलाव 100% भरल्यामुळे नागरिकांमधून देखील समाधानाचं वातावरण सध्या चित्र बघायला मिळतंय, कारण पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे आणि त्यामुळे सध्या ही सगळं समाधानकारक दृश्य आपल्याला बघायला मिळतंय. यंदा जून महिन्याच्या अखेरीसच तलाव पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे या ठिकाणी पर्यटकांची संख्या देखील वाढणार आहे आणि त्यामुळेच नागरिकांना सतर्क राहण्याचे, सावधानतेने या ठिकाणी येण्याचं आवाहन पोलिसांच्याकडून करण्यात आलेलं आहे, कारण सांडव्यावरचे जे काही लोखंडी रेलिंग आहे ते देखील या ठिकाणी पडलेले आहेत. त्यामुळे जो काही प्रवाह आहे पाण्याचा तो देखील जोरदार असल्यामुळे पोलिसांकडून जे सावधानता बाळगण्याचे आवाहन करण्यात आलेलं आहे. खरं तर या ठिकाणी पर्यटक येत असतात आणि त्यामुळे सध्या पोलिसांच्याकडून ही सगळी काळजी देखील घेतली जाते. या बाबतीत तुम्हाला काय वाटतंय याबाबत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत मी इथेच थांबतो. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.